migraine. आता migraine म्हटल्यावर आपल्याला पहिलं डोकेदुखीच वाटतं, पण तुम्हाला पोटाच्या migraine बद्दल माहिती आहे का? जर तुमचं पोट जास्त दुखत असेल तर तुम्हाला पोटाचा migraine असू शकतो. आता हा पोटाचा migraine म्हणजे नेमकं काय, त्याची लक्षणं कोणती आणि त्यावर उपाय कोणते, हे आज या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सर्वात पहिला प्रश्न म्हणजे पोटाचा migraine म्हणजे नेमकं काय? तर पोटाचा migraine म्हणजेच abdominal migraine. खरं तर यात डोकं नाही तर पोटात दुखतं. तसंच पोटामध्ये पिळवटल्यासारखं होणं, उलटी, थकवा आणि जोरात पोटदुखी होणं हे सुरू होतं. तर अनुवंशिक कारणामुळे हा आजार वाढू शकतो. आता abdominal migraine म्हणजेच पोटाच्या मायग्रेनची कारणं कोणती? हल्ली हा आजार जंक फूड अधिक प्रमाणात खाल्ल्यामुळे होतो, जसं की Chinese food, chocolate, processed meat, pizza, burger इत्यादी पदार्थ जास्त खाल्ल्यामुळे हा migraine होऊ शकतो. यासोबतच अनुवंशिकरित्या देखील हा आजार आपल्याला होऊ शकतो. शरीरामध्ये दोन पद्धतीचे यौगिक सेरोटोनिन आणि हिस्टामाइन असतं, ज्यामुळे याचा त्रास सुरू होतो. शरीरातील या दोन्ही यौगिकच्या वाढीमुळे व्यक्तीला ताण आणि नैराश्य सुद्धा येऊ शकतं. आता पोटाच्या मायग्रेनची नेमकी लक्षणं कोणती? नंबर 1, पोटात खूप कळा मारणं, पोटात वारंवार दुखणं. नंबर 2, तुम्हाला दिवसभर खावंसं न वाटणं आणि भूक न लागणं. नंबर 3, पोटाच्या त्वचेवर पिवळे डाग दिसू लागणं, तसंच पोटात सतत पिळवटल्यासारखं वाटणं. नंबर 4, डोळ्यांच्या आसपास काळ्या रंगाची वर्तुळं म्हणजेच डार्क सर्कल येणं. आता पोटाच्या मायग्रेनचा जास्त धोका कोणाला असतो? Abdominal migraine हा जास्त प्रमाणात लहान मुलांना होतो. ज्या मुलांच्या आई वडिलांना मायग्रेनचा त्रास असतो त्याच मुलांना पुढे अनुवंशिकरित्या ॲबडॉमिनल मायग्रेनचा त्रास सुरू होतो. लहानपणापासून ते अगदी मोठं होईपर्यंत हा त्रास तसाच राहतो. So that's all. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.